नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. बार्शी-सोलापूर रस्त्यावरील राळेरास गावाजवळ अपघात, सागर कोठारी यांचा दुर्दैवी मृत्यू. बार्शी सोलापूर रस्त्यावरील राळेरास गावाजवळ झालेल्या भीषण अपघातात कोठारी गॅस एजन्सीचे मालक सागरभाई कोठारी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. या घटनेने बार्शीतील व्यावसायिक व सामाजिक वर्तुळात शोककळा पसरली आहे. राळेरास शेळगाव रोडवरील राळेरास गावच्या पुढे असलेल्या वन विभागाच्या फॉरेस्ट वळणजवळ हा अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. सदर चारचाकी गाडी ही सोलापूरवरून बार्शीकडे जात होती, तर आयशर टेम्पो बार्शीवरून सोलापूरच्या दिशेने जात असताना राळेरास गावच्या वरील बाजूस धामणगाव फाट्याजवळ हा अपघात घडल्याचे सांगण्यात येत आहे. घटनास्थळी वैराग पोलिसांच्या पथकाने त्वरित धाव घेतली असून अधिक तपास वैराग पोलीस करीत आहेत.